सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. काष्टी येथील श्री हंगेश्वर पायी दिंडी सोहळ्याच्या वतीने देण्यात येणारा या वर्षीचा अहिल्या पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार बापूराव नागवडे यांना नुकताच सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. काष्टी येथील श्री हंगेश्वर पायी दिंडी सोहळा समितीच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांना अहिल्या पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. पुरस्काराचे हे बारावे वर्ष आहे. यावर्षी अहिल्या पुरस्कारासाठी ज्येष्ठ पत्रकार बापूराव नागवडे यांची निवड करण्यात आली. काष्टी येथे आयोजित कार्यक्रमात हा पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. मुख्यमंत्र्यांच्या ज्या महत्त्वाकांक्षी योजना आहेत त्या जिल्ह्यात प्रभावीपणे राबविण्याचे काम जिल्हा प्रशासन करत असून पासष्ट वर्षाच्या व्यक्तींचा वयोश्री योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केले. सिद्धाराम सालीमठ हे तालुका दौऱ्यावर होते, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी यांनी पालिकेने लाडकी बहीण योजनेसाठी उभारलेल्या कक्षाची पाहणी केली. तसेच पालिका कार्यालयाच्या नवीन इमारतीसंदर्भात माहिती घेत पालिका कार्यालयात आलेल्या वयोश्री योजनेच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधून योजनेविषयी माहिती दिली. राहता तालुक्यातील रांजणखोल परिसरात असलेल्या चिमटा वस्ती, लांडगे वस्ती नजीक असलेल्या निलेश कडनोर यांच्या मेंढ्यांच्या कळपावर तीन बिबट्यांनी हल्ला केला. त्यात आठ मेंढ्या फस्त केल्या आहेत. त्यातील काही मेंढ्या मृतावस्थेत आढळून आल्या आहे. ही घटना बुधवारी मध्यरात्री घडली. या घटनेमुळे कडनोर यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेअर मार्केट गुंतवणुकीत पावणे तीन कोटी रुपयांचा फसवणूक करणाऱ्या आरोपी विरुद्ध फिर्यादीच्या तक्रारीवरून दाखल गुन्ह्यातील आरोपीला शेवगाव पोलीस पथकाने शिताफीने सापळा लावून जेरबंद केले. छत्रपती परमेश्वर विघ्ने असे आरोपीचे नाव आहे. फिर्यादी बबन अण्णासाहेब शिरसाट यांनी शेवगाव पोलीस ठाण्यात इन्व्हेस्टमेंट नावाच्या शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनीच्या नावाखाली त्यांची दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांची फसवणूक झाल्याचे फिर्यादीत नमूद केल्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. कर्जत तालुक्यात एम I D C व्हावी यासाठी आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी हाती घेतलेल्या पाठपुराव्याला मोठे यश मिळाले. कर्जत तालुक्यातील कोंबळी एम I D सीसाठी मविआ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये प्रकरण सहा व कलम दोन खंड लागू करण्यास उद्योग विभागाच्या उच्चाधिकारी समितीची मान्यता दिली आहे. यामुळे आता भूसंपादनाचा मार्ग मोकळा झाला आहे. एम I D सीला अंतरिम मंजुरी मिळाल्यामुळे मतदारसंघातील हजारो युवकांची स्वप्ने पूर्ती झाली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे युवा वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार विशेष संक्षिप्त पुनरीक्षण सुधारित कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघाच्या मतदार नोंदणी अधिकारी, सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी कार्यालय तसेच संबंधित मतदान केंद्रावर अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. निवडणूक प्रशासनाच्या प्रयत्नामुळे जिल्ह्यातील महिला मतदारांच्या संख्येत वाढ झाली आहे. नागरिकांनी आपले नाव मतदार यादीत आहे किंवा नाही याची खात्री करा, असे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी केले आहे. राजकारणात मिळणारी पदे कायमस्वरूपी नसतात. पक्षाचे विचार आणि कार्यकर्ता कायम राहतो, त्यामुळे पक्षाची विचारधारा आणि मी पक्षाचा एक कार्यकर्ता आहे या भावनेतून आपण पक्षासाठी काम करावे, असे आवाहन केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी केले. शेवगाव पाथर्डी विधानसभा भाजप मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांची आढावा बैठक शुक्रवारी खडसे यांच्या उपस्थितीत झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या. राहुरी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकानजीक मंगल कार्यालयाच्या पटांगणात सायंकाळी आयोजित दहीहंडी कार्यक्रमात उपस्थित काही तरुण व पुणे येथील राजगुरुनगर येथून आलेल्या दहीहंडी पथकात हाणामारी झाल्याची घटना घडली. या वादानंतर राजगुरुनगर येथील पथकाने आम्ही दहीहंडी फोडणार नाही असा पवित्रा घेतला. त्यानंतर आमदार कानडे यांनी दहीहंडी फोडण्याची विनंती केल्यानंतर अवघ्या पाच मिनिटात दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम उरकला. मात्र हा कार्यक्रम उरकल्यानंतर या तरुणांनी दहीहंडी पथकाच्या दिशेने दगडफेकही केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे बंदोबस्तात असलेल्या पोलिसांची चांगलीच धावपळ उडाली. संगमनेर तालुक्यात वन जमिनींचे एक हजार दोनशे एकसष्ट व गायरान जमिनींचे चार हजार एकाहत्तर प्रस्ताव अतिक्रमणधारकांनी संगमनेर उपविभागीय कार्यालयात दाखल केले आहेत. मध्यंतरी सर्व प्रस्तावांची छाननी करण्यात आली. एकशे एकावन्न वन जमिनींची व बावीस गायरान जमिनींचे प्रस्ताव मंजूर करून इतर हक्कात सातबारात नोंदणी झाली. नामंजूर प्रकरणांचे प्रस्ताव दाखल केले, परंतु सदरचे प्रस्ताव चौकशीविना तसेच पडून आहेत. अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण नियमित करताना ज्येष्ठ नागरिकांचा पुरावा ग्राह्य धरावा, नामंजूर प्रकरणांची चौकशी व्हावी तसेच इतरही मागण्यांच्या संदर्भात शुक्रवारी उपविभागीय कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. जिल्ह्यात तीन सप्टेंबरपर्यंत विजांच्या कडकडाटासह वादळी वारा व हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील नागरिकांनी दक्षता बाळगावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. आपत्कालीन परिस्थितीत नजीकचे तहसील कार्यालय, पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा व दूरध्वनी करावा असे आवाहन प्रशासनाने केले आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.